श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतम् येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरी वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये.
आजी श्रवणेंद्रिया पाहिले जे गीता निदान देखिले साताच चुकले स्वप्न संदेशी. वाचा.
आजी श्रवणेंद्रिया पिकले किंवा पाहले दोन पाठ आहेत.
हा, पाहिले पाहिले.
हा, इथं पिकले पाठे, पाहले पाठे दुसरा आहे.
हा, ते ते पाठ तिथे कोणते ज्ञान पाहिलं ते ते बरोबर, हे चुकलं त्याचं.
हां, ठीक आहे. जे येणे गीता निधान देखिले आता स्वप्नची हे तुकले साचा सरिसे.
आमच्या कुंटाच्या ज्ञानेश्वरीत साखऱ्यांच्या ज्ञानेश्वरीत पाहिलं असं
पाहिलेच पाठे माझ्याकडे पण, हे गीता प्रेसचे.
काय त्याच्या विचारात बेशी नाही झाला. गुरुजीने या वहीमध्ये तीन मुद्दे सांगितले.
जी.
पहिला मुद्दा आधी श्रवणेंद्रिय पाहिलं म्हणजे प्रमाण वाच सांगितलं, शब्द प्रमाण सांगितलं. त्या शब्द प्रमाणाकडून काय तुम्हाला कळलं तर गीतेचं निदान आहे, गीतेचं जे काय ठेवा आहे, गीतेचे जे काय रदगद आहे ते सांगितलं. आणि तिसऱ्या मुद्द्यामध्ये गीतेचं निदान ठेवा सिद्धांत जे कळलं ते काय कळलं आणि कळलं तर सातच चुकलं स्वप्न, हे सगळे स्वप्न आहे असं निश्चित कळलं. आता आधी श्रवणेंद्रिय पाहिले म्हणजे शब्दाचे लक्षणावरती किंवा शक्तीवरतीनं त्या लक्षणाचा विषय कळला, अनुभवला. याच्यावर खूप मोठं प्रकरण आहे. गीतेचं निदान आज श्रवण इंद्रिय पाहिले याच्यावर शब्द प्रकरण सगळं बसतं. मग आता ते शब्द प्रकरण विस्तार नाही करता साधू संत वाङ्मय हे घेऊ आपण, बाकीचा विषय नाही करत. हे वेदा पुरुषापूर्वी केलेला विषय. शब्द जे आहे ते कोणता शब्द आहे? लौकिक, वैदिक व्यवहारिक आणि वैदिक अव्यवहारिक असे शब्द आहेत. तर इथं गीतेचं निदान हे वैदिक शब्दाने कळत आहे. आता राजे जैन गीता निदान, आता गीतेचं निदान काय आहे? तर समस्त श्री वासुदेव हे गीतेचं निदान आहे. किंवा ज्ञातरे नानवी नसुदच्चित ज्ञान हे गीतेचं निदान आहे. किंवा ते चालते ज्ञानाचे बिंब हे गीतेचं निदान आहे. एकमेव अद्वितीय ब्रह्म हे गीतेचे निदान आहे. हो, हे पाहिलं खरं, पण काय कळलं नाही गीतेचं निदान कळलं तर साचच चुकले स्वप्नाचं. हे अध्यास फरक नाही याच्यामध्ये. स्वप्नाचा दृष्टांत ज्या ज्यावेळेस येईल त्याच्यावर तिचा अध्यास घ्यायचा. साचच चुकलंय, सत खरंच अध्यास अध्यास कळला. स्वप्न स्वप्न कळावं, पण स्वप्न स्वप्न वाटत नाही. पण स्वप्न कळलं की काम भागलं. साचच खरं चुकले. स्वप्नाचा कस पाहिला अध्यास, स्वप्न सरशी स्वप्नासारखं आहे. काय स्वप्नासारखं आहे? त्रिभुवन. हो, त्रिभुवन स्वप्नासारखं आहे. ते त्रिभुवन ब्रह्मसत्य जगन्मिथ्या. हे स्वप्न साच स्वप्नवत जगत मिथ्या आहे ना, ब्रह्मसत्य गीतेचं निदान आहे.
जी.
किंवा संत वाङ्मयामध्ये स्वप्न स्वप्न मोह स्वप्न ठरलं, नामरूप स्वप्न ठरलं, पण हे साच म्हणजे खरं ठरलं पाहिजे. खरं ठरलं तर त्याच्यामध्ये परिणाम कोणताच नाही, अनुकूलतेचा परिणाम नाही, प्रतिकूलतेचा परिणाम नाही. म्हणून गीतेचे निदान हे आहे त्याला एकमेव द्वितीय ब्रह्म नाही नानाचं किंचन, हे गीतेचे निदान. हे सगळं खरं, पण कशावरून? तुम्ही ज्याला सत्यत्व दिलं, तुम्ही ज्याच्या वावरत होतात हे तुम्हाला न कळणं झालं. आणि हे न कळणं शब्दाच्या शक्तीवरती किंवा लक्षणावरचा अध्यास करत असतो आणि स्वरूपही शब्दाने कळतं. स्वरूप हे शब्द हे उभय विषयाचं ज्ञान करून देणार आहे. जगताचं ज्ञान करून देत आहे आणि अधिष्ठानाचं ज्ञान करून देत आहे. कोण? शब्द.
शब्द.
आता तो शब्दाचा विचार करायला गेला तर उत्कृष्ट अधिकाऱ्याला शब्द कळतो, मध्यमाला शब्द कळतो, पण त्याच्याच भागच्या लक्षणाला वगैरे करावं लागतं मध्यमाला, उत्कृष्ट अधिकाऱ्याला काही गरज नाही. मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला शक्तिवर्तन जर विषय कळला, गीतेचं निदान जर कळलं तर तुम्हाला शक्तिवर्तन कळलं तर उत्कृष्ट अधिकारी. आणि भागत्याग लक्षणा किंवा आणखीन लक्षणा केल्यावर त्याचं कनिष्ठ मध्यम अधिकारी आहे. असं आता हे सगळं प्रकरण झालं. पण सातच चुकलं स्वप्न असे. ज्या पदार्थाला देशकाल नाही तो पदार्थ मिथ्या असतो. जे पदार्थ दुसऱ्यावर जगतो तो पदार्थ मिथ्या असतो. जे पदार्थ कल्पित असतो तो मिथ्या असतो. जे पदार्थ प्रतिबंध मानला, प्रतिबंध करू शकत नाही तो पदार्थ, पण ह्याने मानला, मानल्यामुळे ते त्याचा मान्यपणा जाण्याकरता मानलेला जो सत्यपणा जगाचा ते साची पण घालवते. साचच चुकले ना,
जी.
चुकल्यामुळे त्याचा कस कशाचा? अध्यासाचा. मग त्या अध्यासामध्ये काय आहे? अध्यास जर कळलं तर अधिष्ठानच आहे हे सिद्ध होतं. अध्यास जर कळलं तर अधिष्ठानच सिद्ध होतं. सर्प कळलं की सर्प नाही, रज्जूच आहे. स्वप्न नाही, साक्षीच आहे. जग नाही, ब्रह्मच आहे. हे असं निश्चित कळल्यावर मग काय होतं? आता हे कशामुळे सांगितलं? पाठीमागच्या सगळ्या अध्यायाचा समन्वय करायचा. आता कुठे सांख्ययोग सांगितला, कुठे बुद्धयोग सांगितला, कुठे कर्मयोग सांगितला. आणि हे झाल्यानंतर मग आता सातच्या आता सत्य जे सांगितलेला विषयाची कळला त्याला. पाठीमागची जी तीन अध्यायामध्ये विषय सांगितलं ती कळलं. आता काय रे?
आता आजी सर्व श्रवणेंद्रिया पाहाले.
आजी म्हणजे आता वर्तमान काळात श्रवणेंद्रिय पाहिले म्हणजे शब्दाचा विचाराने पाहिलं, शब्दाचा अर्थ कळला म्हणजे श्रवणेंद्रियाने पाहिलं.
जी.
पाहिलं म्हणजे अनुभव सांगावं गुरुजींना, पाहिलं या शब्दाचा अर्थ अनुभव आहे. ते काय अनुभव? गीतेचं निदान आहे. गीतेचं निदान काय? एकमेव अद्वितीय ब्रह्म. आणि हे कशामुळे हे चिंतन केलं तर अध्यास कळल्यामुळे. सातच चुकले.
आता हे स्वप्नाची तुकले साचा सरिसे.
स्वप्न हे त्याचं कसं पाहिलं, खरंच स्वप्न स्वप्न होत आहे. म्हणून स्वप्न स्वप्नवत कळावा, स्वप्न जागृत कळावा, स्वप्न सुषुप्त कळावा, स्वप्न स्वप्न कळावा. आता स्वप्न सुषुप्तीमध्ये अज्ञान कार्य कळत आहे. पण काय म्हणलं,
स्वप्न जागृती,
स्वप्न जागृत म्हणजे स्वप्न कळल्यानंतर स्वरूप जागृत कळले.
स्वप्न स्वप्न.
हां, स्वप्न स्वप्न कळलं अरे त्या ज्याला देशकाल नाही हे स्वप्न स्वप्न कळत असतं असं अर्थ आहे. म्हणून आजी श्रवणेंद्रिय पाहिले जे
जे येणे गीता निधान देखिले.
आमचं जे आहे
हा, जे येणे गीता निधान देखिले.
ज्याने ही पाहिलं ती गीतेचं ज्ञान, शब्द प्रकरण कळलं गीतेचं. म्हणून शब्द ही बहुसार उपकाराची किंवा बाप उपयोग वस्तू शब्द अमूर्ताचा
राशी. बाप उपयोगी वस्तू शब्द स्मरणदानी प्रसिद्धो.
नाही, बाप उपयोग शब्द स्मरण आणि प्रसिद्ध अमूर्ताचा विषय आरसा आहे.
प्रसिद्धो विशदो आरिसा नव्हे.
अमूर्त चेतन तत्व त्याचा शब्द आरसा आहे. शब्दाशिवाय काय करत आहे? अरे शब्द दोन्हीकडे चालतो. व्यवहारिक शब्दाशिवाय कळत नाही आणि परमार्थ शब्दाशिवाय कळत नाही. फक्त व्यावहारिक शब्द व्यवहारात चालायचा, परमार्थ शब्द परमार्थात चालायचा. मग आता हिचं स्वप्न हिचं ब्रह्मसत्य जगन्मिथ्या ही श्रुती घ्यायची, स्वप्न आणि जागृती. म्हणून आजच्या विषयामध्ये शब्द प्रकरण सांगितलं, दुसऱ्या प्रकरणामध्ये त्या शब्दाचा विषय सिद्धांत सांगितला, आणि तिसऱ्या प्रकरणामध्ये सिद्धांत कळल्यावर काय कळतं तर अध्यास अधिष्ठान रूप असं कळतं. कुंडली
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मग तिची जीभ काम करू देना,
ठीक आहे बाबा जी, बाबा चालेल.
जीभ काम करू देना ना.